आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. आज 1 तारखेपासून सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी दिलासा देणारी आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. आजपासून एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे. आज सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. आज सोमवार 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष देखील सुरू झाले आहे व आजच सरकारी तेल कंपन्यांनी जसे की IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, HPCL म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. सततच्या वाढत्या महागाईने सर्वसामान्य जनता त्रस्त झालेली आहे. जीवनावश्यक वस्तू, किराणा, अन्नधान्य, इंधनांच्या किमतीत दिवसेंदिवस वाढत असल्याने याचा मोठा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. मात्र अशातच आज सोमवार 1 एप्रिल रोजी तेल कंपन्यांनी काहीसा दिलासा देणारी बातमी दिली आहे. सोमवार 1 एप्रिल पासून कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत कपात करण्यात आलेली आहे. म्हणजेच 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती जवळपास 31 रुपये 50 पैशांनी स्वस्त करण्यात आलेल्या आहेत. किमती कमी झाल्यामुळे आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता 1717 रुपये 50 पैसे मोजावे लागतील. आधी ही किंमत 1749 रुपये होती. परंतु महत्वाचे म्हणजे सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या 14.2 किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही कपात केलेली नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या मुंबईमध्ये 802 रुपये 50 पैसे एवढी आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी PMUY योजनेतील लाभार्थ्यांना मिळणारी प्रति गॅस सिलेंडर 300 रुपयांची सूट पुढील एका वर्षासाठी अलीकडेच वाढवण्यात आलेली होती. म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना आता पुढच्या वर्षी 31 मार्च 2025 पर्यंत LPG gas cylinder 300 रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. अर्थात PMUY योजनेतील त्यांना आता मार्च 2025 पर्यंत गॅस सिलेंडरवर 300 रुपये सबसिडी मिळतच राहील. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका वर्षात 12 LPG gas सिलेंडरवर प्रति सिलेंडर 300 रुपयांची सबसिडी दिली जाईल. घरगुती गॅस सिलेंडर सध्या सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास 803 रुपयांना मिळतो, तर उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना आज 1 एप्रिल पासून सरकारकडून 300 रुपये अनुदान दिले जाणार असल्यामुळे त्यांना गॅस सिलेंडर आता फक्त 503 रुपयांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.